नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या मंडळी जेवाला.
या आता साडेनऊ वाजले.
हा, रातचे साडेनऊ वाजले आणि भाजी करेले कुरडयाचा भुगा, सुक्की भाजी आहे आणि लय मोठा फिक्क्या मिरच्याचा ठेसा आहे, फिक्क्या हिरव्या मिरच्याचा.
भुगा करेले, ठेसा आहे, ठेसा आहे,
पापूड आले माझ्या भावाच्या घरून.
हा पापूड बी आहे.
हा, तर हे अशी भाजी आज कुरडयाची. तर भाजी एक नंबर बनेले.
हा.
आणि तिकडं बाळा बी जेवू राहिली, तुम्हाला ती बी दाखवतो. आणि पाठीमागं कमेंट आली ती की पूजा करताना फुल देवाकडं पाहिजे, देठ आपल्याकडं पाहिजे. तर सोन्याला सांगितलं होतं आम्ही,
बरोबर ठेवला.
तर त्यांना बरोबर ठेवलं. आणि तू बी देवाकडं पाठ करून मग बसायचो बरं का मा.
नाही नाही.
हा, सगळ्या कमेंट वाचतो मंडळी मी आणि उत्तर द्यायचा बी प्रयत्न करतो कमेंटला. इकडं बाळातीन बाई जेवू राहिली. काय आज तुला जेवायला? तो जेवण नाही दाखवत, पण तू तोंडानं सांग.
खोबऱ्याची भाजी.
खोबऱ्याची भाजी कशी कशी करेली?
ती भाजी खोबरं भाजलं भाजलं भुजलं आणि वाटलं आणि फोडणी दिली लसणाची.
हा,
खोबरं भाजलं, वाटलं आणि लसणाची फोडणी दिली.
आणि पाण्यासारखी पतली केली.
हा, आणि पाण्यासारखी पतली केली.
तर चालू दे तो जेवण मग हो.
हा,
आणि इकडं भाऊ सांभाळू राहिला, कारण माय जेवू राहिली बाळाची आणि आम्ही बी तिकडं जेवायला बसलो.
भाऊ बहीण झोपून राहिले आता.
तर बाळ मस्त झोपेले. मग सोन्या?
हा, मी जेवण घेतलं, भूक लागली होती.
त्यांनी जेवून घेतलं आधी.
मम्मी जेवणपर्यंत मी लप सांभाळतो म्हणलं.
हा,
मम्मी जेवण झाल्यावर मी झोपून राहतो.
बरोबर आहे.
हुशार झाला ना सोन्या.
आणि बाळाचं सर्दीचं म्हणलं होतं ना आपण कालच्या व्हिडिओत, तर बाळाला काही सर्दीचा प्रॉब्लेम नाही, नॉर्मल खरखर होती.
हा,
तर आज काहीच असं जाणवलं नाही की हिला काही सर्दी आहे किंवा खरखर आहे.
आज बरं लागू राहिलं. म्हणजे तिची छाती अशी खरखर नाही कारण आज लगेच रात्री अं, काय म्हणते ते औषध दिलं ना, त्या औषधाने सगळे खरखर बिरखर सगळे कमी झालं.
आणि ते काय म्हणतो तुम्ही, वाफ दिली का त्याला? मशीन आणलं त्याचा वापरच नाही केला.
तो म्हणे माझ्या हाताने देतो म्हणून.
अरे बापरे,
ते मला जोडल्या जात नाही काही नाही, ती तशी पन्नीत पडलेली इथं.
त्याला झोपातच वाफ देऊन घेऊ आपण, आहे ना सोन्या?
झोपत नाही आता, उठन ती.
उठ ना आता, आहे ना?
हा, आता उठली का तिला औषध गोळ्या देते मी आणि तुम्ही तिला वाफ देऊन घ्या.
हा
मशीन ते लावून तुम्हाला माहित नाही मशीनचं रिकाम.
ठीक आहे, चालतं. तर चला मा, तर या मग मंडळी जेवण करायला.
हा, हे योगूचं ताट रेडी व्हायले.
हा चला मग करा, घ्या देवाचे नाव.
मग रेडी झालं ताट. हा, नादर झाला कोरडायच भुगा चांगला झाला, एक नंबर.
चांगला झाला का? आवडला का?
हा, आवडला.
तर उद्या सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर त्याची रेसिपी बी टाकणार आहे आपण.
हा हा
व्हिडिओ काढून ठेवले म्या, उद्या टाकीन सकाळी.
हा, टाका टाका.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय बाय.
बाय.